नमस्कार, आज आपण मूगडाळीचा हलवा करणार आहोत. हा हलवा इतका छान, दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा बनतो. सर्वांनाच आवडेल असा हा मूगडाळीचा हलवा कसा करायचा ते पाहूया. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हा मूगडाळीचा हलवा बनवण्यासाठी मी इथे वाटीने 1 वाटी पिवळी मूगडाळ घेतलेली आहे. बिना सालाची मूगडाळ आपल्याला घ्यायची आहे. ही मूगडाळ आता स्वच्छ 2 पाण्याने आपण धुवून घेऊया. डाळीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि डाळ अशी चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, 2 ते 3 पाण्याने ही मूगडाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला 5 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. कमीत कमी 5 तास ही डाळ भिजली गेली पाहिजे. 5 तासानंतर डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. इथे चेक करूया. डाळ अशी सहज नखाने तोडल्यानंतर त्याचा तुकडा मोडला जातोय, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता या डाळीतलं आपल्याला सगळं पाणी निथळून काढायचं आहे किंवा एखादी चाळणी असेल तर त्या चाळणीमध्ये सुद्धा आपण ही डाळ निथळायला ठेवू शकतो, कारण आपल्याला या डाळीतलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं इथे काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही डाळ आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. हे बघा, सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली. आता आपण जाडसर वाटून घेऊया. मिक्सरमध्ये डाळ वाटत असताना यामध्ये आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे बघा, पाणी न घालताच मी अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे आणि सहज वाटली जाते, कारण डाळ 5 तास व्यवस्थित भिजली गेलेली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने 1 वाटी तूप आपल्याला इथं घ्यायचं आहे. तूप पातळ करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये ही जी आपण वाटून घेतलेली डाळ आहे ती सगळी डाळ घालून घेऊया. हे बघा, आता ही वाटलेली डाळ इथे आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तुपामध्ये ही डाळ अशी परतत असताना आपल्याला इकडे तिकडे कुठेही जायचं नाहीये. तळापासून सतत आपल्याला हलवत हे छान गुलाबीसर रंगावरती डाळ भाजून घ्यायची आहे. या हलव्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण खवासुद्धा घालू शकतो, पण जर खवा घालायचा नसेल तर त्याऐवजी आपण 4 वाट्या दूध घालायचं आहे. जर खवा घातला तर 2 वाट्या दूध या हलव्यासाठी पुरेसं होतं.
हे बघा, अशा प्रकारे आपण सतत हलवत ही डाळ इथे छान अशी भाजून घेणार आहोत. साधारण एक 10 मिनिट झालेले आहेत. 10 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता की डाळीने हे जे तूप आहे ते सगळं ॲब्झॉर्ब केलेलं आहे. इथे आपल्याला तूप कुठेही दिसत नाहीये. या हलव्यासाठी तुपाचं प्रमाण थोडंसं आपल्याला इथे जास्तच लागतं. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळं तूप असं इथे शोषून घेतलेलं आहे. आता ह्याला तूप सुटेपर्यंत छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ही डाळ अशी उलटण्याने असं दाबत दाबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे या डाळीच्या इथे भाजताना गुठळ्या होत नाही. तुम्ही बघू शकता की असं सतत दाबायचं आहे आणि भाजायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही इथे वाढवायचं नाहीये. मंद आचेवरतीच आपल्याला इथे मूगडाळ भाजून घ्यायची आहे. मुगडाळीचा हलवा करत असताना सर्वात पहिलं म्हणजे जाड तळ असलेलं भांडं वापरायचं आहे आणि डाळ भाजत असताना ती तळाशी अजिबात लागता कामा नये, म्हणूनच गॅस आपल्याला मंद आचेवरती ठेवायचा आहे. डाळ आणि शक्यतो छान भाजून घ्यायची आहे. डाळ जर कच्ची राहिली तर हलव्याला मुगाच्या डाळीचा उग्र वास येतो. एकीकडे आपली डाळ चांगली भाजत आहे तोपर्यंत आपण इकडे साखर मोजून घेऊया. ज्या वाटीने आपण बाकीचं साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या साखर मोजून घेतलेली आहे. आता त्याच वाटीने आपल्याला 4 वाट्या इथे दूध घ्यायचं आहे. आपण इथे खवा वापरणार नाहीये म्हणून 4 वाट्या दूध घ्यायचं आहे आणि दूध दुसरीकडे आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. हे बघा, 4 वाट्या दूध घेतलेलं आहे. दूध आपण गरम करायला ठेवूया. दूध गरम होतंय तोपर्यंत तुम्ही इथे पाहू शकता की हे बघा, मूगडाळ अशी छान भाजत आलेली आहे. सतत आपल्याला हलवत ही डाळ भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मूगडाळीचा रंग बदलत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने छान गुलाबीसर रंगावरती ही डाळ आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. आणि डाळ आता चमच्याने हलवताना अगदी हलकी लागत आहे. तसंच या डाळीला तूपसुद्धा सुटू लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, इथे दिसतच असेल. आणि ही डाळ भाजल्यानंतरचा छान खमंग असा वास संपूर्ण घरभर पसरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही मूगडाळ इथे छान खमंग भाजून घेतलेली आहे. दूध एकीकडे आपलं गरम झालेलं आहे, त्यातील थोडं थोडं दूध घालून आपल्याला इथे मिक्स करत राहायचं आहे. सगळं दूध एकाच वेळी यामध्ये घालायचं नाही आहे हे लक्षात ठेवायचं आहे. हे बघा, असं थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण असं एकत्र करत राहायचं आहे. हे बघा, आणि चमच्याने असं आपल्याला सतत एकत्र करत राहायचं आहे, दाबून घ्यायचं आहे आणि यामध्ये जर गाठी होत असतील तर त्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहेत.
तर असं थोडं थोडं करत मी 4 वाट्या दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा मिश्रण आपलं असं तयार झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. मधून मधून झाकण काढून आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आत्ता जरी हे मिश्रण आपल्याला पातळ वाटत असेल तरीसुद्धा छान शिजल्यानंतर 2 ते 3 वाफा काढल्यानंतर हा हलवा खूप छान तयार होतो. या मिश्रणामध्ये मी चिमूटभर खाण्याचा रंगसुद्धा घालून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, नाही घातला तरीही चालेल. हे बघा, यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि छान अशा 2 ते 3 वाफा काढून घ्यायच्यात. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की छान असं घट्टसर आपला हा हलवा तयार झालेला आहे. अजून आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. सगळं असं तळापासून हलवून घेतले पुन्हा एकदा. आता यामध्ये साखर घालून घेऊया. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण पातळ होतं. हे बघा, साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. साखरेमुळे पुन्हा एकदा हे मिश्रण असं पातळ झालेलं आहे. पण 5 ते 10 मिनिटांमध्ये पुन्हा एकदा हे छान असं दाणेदार बनतं. हे बघा, साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. आता पुन्हा एकदा यावरती आपण झाकण ठेवून घेऊया. गॅस अगदी मंद आचेवरती आहे. झाकण काढून बघूया. एक साधारण 10 मिनिटांनंतर हे बघा, असा आपला हा मुगडाळीचा हलवा तयार झालेला आहे. यामध्ये आपल्या आवडीनुसार वेलची पूड, थोडीशी जायफळ पूड घालून घ्यायची आहे. आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे आणि असा आपला हा मस्त टेस्टी आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेला मुगडाळीचा हलवा तयार झालेला आहे. राजस्थानी लोकांचं हे खास असं पक्वान्न आहे. तर अशा पद्धतीने बनवलेला हा मुगडाळीचा हलवा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये आपण वरून थोडंसं अजून तूप घालू शकतो आणि हा हलवा गरम गरम खायलाच खूप छान लागतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत राहील. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.